बहिणाबाईंची खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला ही कविता आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि सुगरण म्हणजेच बाया पक्षाची घरटी आपण सगळ्यांनी बघितली असतील. गावी ही घरटी खूप संख्येने पाहायला मिळतात एकाच झाडावर. पण जर ही घरटी तुम्हाला शहरात बघायला मिळाली तर किती छान वाटेल ना? सुगरण पक्षाची अशीच घरटी उलवे येथे खारकोपरजवळ एका झाडावर लटकलेली पाहायला मिळतात. नव्याने वसणाऱ्या आणि वेगाने प्रगतीच्या वाटेवर असणाऱ्या उलवेमध्ये ही घरटी पाहताना खूप छान वाटतो. निसर्गाची ही कला आपल्याला ही बघायला मिळावी म्हणून रील इथे पोस्ट केली आहे. कृपया कोणीही याचे लोकेशन विचारू नये. ही जागा सीक्रेट ठेवून त्या बाया पक्षांना त्रास होणार नाही याचा आपण सर्वजण प्रयत्न करूया.